नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी सांगणार आहे की सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान आहे. अन्नदान केल्यामुळं काय होतं माहिती आहे का? कोणाचं तरी समोरच्या व्यक्तीचा आत्मा शांत होतो. आणि आत्मा त्याचा शांत झाला ना की तो आत्मा आहे ना आपल्याला आशीर्वाद देतो. आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळाला ना की ते कुठं आपल्या कर्माच्या याच्या तगड्यात जाऊन पडतं आणि आपलं कर्म चांगलं होतं. कोणी आता समोरचा एक एक व्यक्ती असे असतात की आपण कितीही अन्नदान केलं किंवा जेवण त्यांनी केलं, आपण त्यांना कितीही काय काय दिलं किंवा चांगलं, तरी ते ही व्यक्ती चांगला आहे असं आपल्याला म्हणत नाही, आपल्या तोंडावर म्हणत नाही ते की ही व्यक्ती चांगलं आहे, ही सगळं चांगलं करते, ही सर्वांना दानधर्म करते, अन्नदान करते, ही व्यक्ती म्हणत नाही. पण त्या व्यक्तीचा आत्मा जो असतो ना, आत्मा, तो आत्मा सदैव आपल्याला आशीर्वाद देत असतो. आपण म्हणतो ना आत्मा हाच परमेश्वर, त्याप्रमाणे त्या व्यक्तीचा आत्मा जो आहे ना तो आपल्याला आशीर्वाद देत असतो. त्यांनी तोंडाने काहीही बोलू द्या, पण त्याचा आत्मा हा परमेश्वर असतो आणि तो आपल्याला आशीर्वाद देत असतो. आपल्याला ती समोरची व्यक्ती कोण आहे त्याच्यामुळं त्याला दान नाही करायचं आपल्याला. त्या समोरच्या व्यक्तीमध्ये देव आहे, त्यामुळं आपल्याला ते दान करायचं आहे की जेणेकरून ते पुण्य आपल्याला मिळलं पाहिजे. आणि ते पुण्य आपल्याला केव्हा मिळतं बघा, लगलग तूप खाल्लं का रूप येतं का? नाही. ते पुण्य आपल्या पदरात पडतं, पण केव्हा पडतं? ज्यावेळेस आपण खूप अडीअडचणीमध्ये असतो, काही संकटात असतो, काही दुःखामध्ये असतो, त्या दुःखामधनं आपण जेव्हा सहज पद्धतीने बाहेर पडतो ना, त्यावेळेस असं समजायचं की कुठंतरी आपण केलेलं पुण्य आपल्या फळाला आलेलं आहे. सतत माझी आजी पण सांगायची बघा, अतिथी देवो भव. तुम्ही सतत पाहुणे आले ना की पाहुण्यांचा मान सत्कार करत जा, जेवण केल्याशिवाय कोणाला पाठवू नका, भले आपल्या घरी चटणी भाकर असू द्या, पण जेवण केल्याशिवाय त्यांना पाठवायचं नाही. माझी आजी त्या काळामध्ये चुलीवर स्वयंपाक करून सर्वांना जेवायला घालायची. कोणीही येऊ घरी आमच्या, म्हणजे आत्तासुद्धा आमच्या इथं अशी पद्धत आहे की आमचं मोजकं जेवण नसतं.
कधी भले दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना टाकतो आम्ही, पण एक्स्ट्रा जेवण हे नेहमी असतं. कदाचित कोणीही येतं आणि येतातच, आमच्या इथं नेहमी माणसं येतात, कोणीही येतं आणि त्यांना माहिती असतं की कुठं जरी जेवण नाही मिळालं तरी ह्यांच्या घरी जेवण मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजे मुलांचे मित्र वगैरे, मुलींच्या मैत्रिणी ते बरोबर येणार, चला काकूंच्या इथं जेवण 100% असणार. आणि हे असतंच नेहमी सतत, म्हणजे पूर्वीपासूनच हे आमच्या घरात सांगत आलेले. मी आता एक तुम्हाला एक उदाहरण सांगते की आम्ही नेहमी मंदिरामध्ये जातो. खरवडेचं म्हसोबा आहे ते आमचं, म्हणजे दर महिन्याला आमची वारी असते. तिथं मंदिरामध्ये मी, माझी आई, ज्यांना कोणाला यायचं आहे ते बरोबर येतात, जात होतं. आम्ही आपलं दर्शन घेत असतो. भरपूर गर्दी असते तिथं, कोणाचं कोणाकडं लक्ष नसतं, भरपूर गर्दी. आता आमची आई वाटतं नेहमी आहे ना, जे काय तिच्याजवळ 50, 100, 200 जे काय आहे ना, ती पहिलं तिथं एक दानपेटी म्हणून आहे, त्या दानपेटीमध्ये ती टाकते. आता याच्याकडे आमचं पण जास्त लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही, आपलं दर्शन घ्यायचं आणि पुढं निघायचं. मग आता काल गेलो होतो आम्ही, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, काल गेलो होतो आम्ही, थोडीशी गर्दी जरा कमी होती आणि भटजी 4-5 होते तिथं. ते पुढं चला पुढं चला पुढं चला म्हणत होते. तर त्याच्यातले दोन भटजी काय म्हणाले, नाही नाही, मी नेहमी बघतोय, कितीही गर्दी असली ना तर सर्वांचे पुढं देवाला बघण्याची घाई असते, पण आजी अजिबात तसं करत नाही. आजी आल्या ना की पहिल्या दक्षिणा पेटीकडे जातात आणि पहिली दक्षिणा टाकतात आणि मग देवाकडे येतात. म्हणजे बघा, आपण कितीही गर्दीत असू द्या, कितीही घाईत असू द्या, आपल्याकडं बरोबर देवाचं लक्ष असतं. हजार माणसामध्ये असू द्या, लाखो माणसामध्ये असू द्या, पुण्य करणाऱ्या माणसाकडे देवाचं लक्ष असतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे ते भटजी किती गर्दीमध्ये असते, किती धावपळ असते, तरीसुद्धा त्यांच्या नजरेमध्ये आई ही कायम होतीच की या आजी कधीही आले की दक्षिणा पेटीकडे जातात. त्या पद्धतीने आपण नेहमी अन्नदान करायचं, पुण्याचं काम करायचं. पुण्य कधीही वायाला जात नाही, पुण्य जमा होतं आणि पुण्यही आपल्या वाईट काळामध्ये उपयोगी पडतं. माझी आजी पुण्य करत होती, ती 100 वर्षाच्या वरती जगली आणि सगळ्यात विशेष म्हणजे ती सुनाच्या हाताखाली राहिली नाही, मुलांच्या जवळ राहिली नाही. ती 100 वर्षापर्यंत स्वतःचं जेवण स्वतः बनवायची आणि स्वतः खायची. शेवटपर्यंत माझी आजी एकदम धष्टपुष्ट होती.
आणि नंतरनी ती गेली. आणि माझी आई पण आजीसारखंच करते ना पुण्याचं काम, तर माझ्या आईला पण आहे ना 3 झटके येऊन गेलेले आहेत. 3 हृदय झटके येऊन गेलेले आहेत माझ्या आईला. तरीसुद्धा माझी आई चांगली आहे, देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने चांगली आहे. एवढी ती दुःखामधनं म्हणजे एवढं संकटातनं बाहेर पडली, तरी आम्ही इतके ना मुलं, आमची मुलं आहेत, तरी आम्ही गेलो की तिची नुसती धडपड चाललेली असते, हे करू का ते करू का ते करू. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे कसं की माणसाने नेहमी चांगले कर्म करत राहायचं, ते पुण्य आपलं कधीही वायाला जात नाही, ते आपल्या शेवटी आपल्याला उपयोगी पडते. ज्या वेळेस आपल्याला त्या पुण्याची गरज असते त्यावेळेस ते पुण्य आपल्या पाठीशी उभा असतो आणि आपण संकटातून सहजपणे बाहेर पडतो. आणि अन्नदान हे खूप मोठं दान आहे. अन्नदाना एवढं श्रेष्ठ दान कोणतंच नाही. तुम्ही कोणाला काही जरी नाही ना दिलं, त्याला खायला पोटभर घालून त्याचा आत्मा शांत केला ना, बघा त्याचा आत्मा नेहमी आपल्याला आशीर्वाद देतो. त्या माणसाने आपल्याला चांगलं बोलू वाईट बोलू, पण आत्मा हा नेहमी आपल्याला आशीर्वाद देतो. त्यामुळं आपण पुण्य कमवण्यासाठी अन्नदान नेहमी करा, चांगले कर्म करा, देवाचं नामस्मरण सतत करत जा. माझ्या आजीसारखं, आईसारखं, माझे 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 पूर्वज जसे होते तसे मलाही नामस्मरण करण्याची सवय लागलेली आहे, भगवद्गीता वाचायची सवय लागलेली आहे. आणि भगवद्गीता नेम वाचा पण तुम्ही. भगवद्गीतेमुळं काय होतं माहीत आहे का, आपले सगळं दुःख दारिद्र्य दूर होतं. आपल्या मनामध्ये आहेत ना प्रश्न निर्माण होत नाहीत, सगळ्या प्रश्नांचं आपोआप उत्तर मिळतं, भरपूर मार्ग आपल्याला सापडतात, डोकं शांत राहतं. म्हणजे पूर्ण जीवनाचं अमृत जर म्हणलं तर भगवद्गीता आहे. भगवद्गीता ही तुम्ही वाचत जा, कधी वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला नक्की भगवद्गीता वाचत जा आणि देवाचं नामस्मरण करत जा. नमस्कार. आवडलास व्हिडिओ तर जय श्री लक्ष्मीनारायण कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित जा.